नमस्कार मंडळी, Annapurna चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया कारल्याची भाजी. इथे आपण 3 कारले घेतलेले, ते आपण कट करून घेऊया. हे बघा, कारले आपण असे गोल गोल स्लाइसमध्ये कट करूया. चला तर आपण एक एक करून 3 सुद्धा कारले कट करून घेऊया. हे बघा, आपण त्यामधल्या आतमधल्या सर्व बिया काढून घेऊ. चला तर मग आपण एक एक करून सर्व बिया काढून घेऊया. हे बघा, एक एक करून आपण कारल्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आपण हळद टाकूया, मीठ टाकूया आणि लिंबू पिळूया. आणि हाताने असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण याला असंच अर्धा तास असंच झाकून ठेवूया. चला तर मग आता आपण अर्धा तासानंतर भेटूया. हे बघा, अर्ध्या तासानंतर आपलं कारलं छान असं मुरलेलं आहे, त्यामधलं हळद आणि मीठ. चला तर आपण त्याला पिळून घेऊया, त्यामधलं पाणी काढूया. हे बघा, आपण त्यामधलं असं दाबून सर्व पाणी काढून घेऊया. हे बघा, हे बघा, आपल्या 3 कारल्यामध्ये एवढं पाणी निघलंय. हे बघा, इथे आपण एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण टाकूया तेल आणि त्यामध्ये पिळून घेतलेलं कारलं आणि मिक्स करूया. याला असंच वाफेवरती झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. एकदम गॅसची फ्लेम कमी करायची. हे बघा, कारला आपलं किती छान असं सॉफ्ट झालेलं आहे. चला तर आपण एका डिशमध्ये काढून घेऊया.
हे बघा, कारला आपण या डिशमध्ये काढून घेतला. आपण कढईमध्ये आता तेल टाकूया आणि त्यासाठी आपण इथे घेतलेले कोथिंबीर, एक कांदा आणि लसूण ठेचून आणि इथे शेंगदाण्याचा भाजून असा कूट करून घेतलेला आहे. चला तर आपण कारल्याची भाजी बनवायला सुरुवात करूया. तेल आपलं छान असं तापलेलं आहे, त्यामध्ये आपण टाकूया मोहरी, त्यामध्ये टाकू आपण जिरं, कांदा, लसूण, कुठलाही मसाला न वापरता एकदम सिंपल पद्धतीने आपण कारल्याची भाजी बनवते. हे बघा, कांदा आपला गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्यामध्ये टाकूया आपण हळद, तिखट आणि याला असं मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स झालेले आहे. त्यामध्ये आपण टाकूया कारलं आणि कारलं सुद्धा मिक्स करूया. हे बघा, कारलं सुद्धा मिक्स झालेले आहे. त्यामध्ये आपण टाकूया शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. मीठ थोडं कमीच टाकायचं. ऑलरेडी आपण जेव्हा कट केलेलं असतं तेव्हा आपण थोडं मीठ टाकलेलं आहे, जेव्हा आपण अर्धा तास त्याला मुरू घातलं होतं तेव्हा. आणि कोथिंबीर आणि 2 ते 3 मिनिटे असंच वाफेवरती होऊ देऊ. हे बघा, 2 ते 3 मिनिटानंतर कारल्याची भाजी आपली तयार झालेली. चला तर आपण कारल्याची भाजी एका बाउलमध्ये सर्व करूया. तुम्ही पण या कारल्याची भाजी खायला. बाय.